हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? चला तर आज एकदम झटपट बनणारी आणि healthyrecipe तुमच्यासाठी आणली आहे. त्यासाठी मी मिक्स डाळ घेतली आहे, माझ्याकडे अवेलेबल होती. सालीची डाळ होती, त्यामध्ये उडीद डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूर डाळ होती. मी छान अशी दोन तास भिजवली होती. मी इन्स्टंट बनवणार आहे. तुम माझं काय झालं, अचानक ठरलं होतं, पाहुणे यायचे होते म्हणून. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी भिजवून रात्री त्याची छान अशी पेस्ट बनवून बनवू शकता. एवढी छान होते. आणि मिक्स डाळ तर एवढी टेस्टी लागते की नाही त्याची जे आप्पे आहेत ते करून बघा अशा प्रकारे एकदा. त्या मी चटणीसाठी बघा खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, फुटाण्याची डाळ घेतली आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. मी फुटाण्याची डाळ आणि खोबरं आधी बारीक केलं, त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी जिरे टाकून लसूण टाकले आणि छान अशी आपण चटणी बनवणार आहोत. मी जास्त घट्ट नाही बनवली, थोडीशी पातळच बनवली. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात साहित्य घेऊन घट्ट पण बनवू शकता. आपण त्यासाठी फोडणीमध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि तेलाची छान अशी फोडणी दिली आहे. तुमच्याकडे कढीपत्ता अवेलेबल असेल तर कढीपत्ता पण तिथे वापरू शकता. आपली चटणी तयार झाली आहे. चला तर आपण आप्प्यासाठी आपण डाळ बा-, बारीक करून घेऊ. त्यासाठी मी जिरे टाकले आहे, लसूण टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे. एवढे टेस्टी होतात की नाही अशा प्रकारे तुम्ही आप्पे केले तर. हे बघा अशी छान अशी आपण त्याची पेस्ट बनवली आहे. सालीची डाळ होती त्यामुळे थोडासा कलर वेगळा येईल, पण खूपच हेल्दी व आपले आप्पे तयार होतील. हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण डाळ बारीक करून घेतली आहे. त्यानंतर मी चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि एक वाटी मी बारीक रवा टाकला आहे. खूप सुंदर होतात आणि खूप सॉफ्ट आणि स्पंजी होतात बघा आपले जे आप्पे आहेत हे छान मी मिक्स करून घेतलं. पाच मिनिटासाठी ती झाकून ठेवलं होतं, म्हणजे रवा आपला छान फुलू फुलेल. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी अर्धा चमचा खायचा सोडा टाकला आहे. त्यानंतर त्या त्याच्यावर थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे छान असा आपला सोडा सगळीकडे मिक्स होईल. आणि पाच मिनटं त्याला छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं फेटून घेईल तो तेवढं तुमचं पीठ छान असं फुगेल. बघा किती छान फुगलं आहे आपलं पीठ. त्यानंतर मी आप्पे पात्र गॅसवर गरम करायसाठी ठेवलं आहे. त्यासाठी त्यामध्ये मी घी सॉरी तूप लावत आहे. ते इथे तुम्ही तेलाचा वापर करू शकता, बटरचा पण वापर करू शकता. खूप सुंदर आणि खूप चवीला एक नंबरच असे आपले आप्पे तयार होत आहे. त्यानंतर माझ्याकडे पांढरे तीळ होते ते मी टाकले आहेत, कारण तीळ खाल्ल्याने आपल्या तब्येतीसाठी छान असतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. आपल्याला कॅल्शियमची खूप प्रत्येकाला आवश्यकता आहे. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे की आपण जे आप्पे पात्र आहे ते कडेने त्याच्या वाट्या भरायच्या आहेत. म्हणजे काय होतं, आपण मध्ये भरलं की नाही की मधलं आपल्या गॅसची बरोबर मध मध मधोमध फ्लेम असते, म्हणजे मधले आहेत आप्पे ते पटकन होतात आणि कडेचे आहेत ते कच्चे राहतात. म्हणून भरताना नेहमी कडेने भरायचं आणि मध्ये शेवटी भरायचं आहे आणि जास्त भरायचं नाही, थोडंसं जागा ठेवायची, कारण आप्पे आपण बघू शकता आपले आप्पे किती छान फुगतात. त्यानंतर पाच मिनिटासाठी मी मध्यम गॅसवर झाकून ठेवले आहेत. बघा पाच मिनिटानंतर झाकण काढलं, बघू शकता आपण किती छान फुलले आहेत आपले आप्पे. त्यानंतर आपण हळू हळूच आपल्या काय ह्यानी लाकडाच्या कांडीने ते पलटी करून घ्यायचे आहेत. अगदी सहजरित्या पलटी होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूनी पण ते लावू शकता. काय होतं, मुलांना असं वेगळं बघायला पण आवडतं आणि खायला पण आवडतं. खूप सुंदर आणि चव तर एक एक नंबरच लागणार आहे, कारण क आपण यामध्ये हिरवी मिरची, जिरे, लसूण टाकला आहे, त्यामुळं मुलांनी जर हे आप्पे असेच खाल्ले ना तरी खूपच चविष्ट लागणार आहे आणि खूपच छान लागणार आहेत. एवढे मस्त असे आपले मिक्स डाळीचे आप्पे तयार होत आहे. चला तर मग पटकन अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्ही छान छान अशा घरगुती साहित्यातील रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या बनवू शकता आणि घरातील सर्वांना प्रेमाने खाऊ घालू शकता. कारण पदार्थ हा नेहमी प्रेमाने वात्सल्याने करून घातला ना तर त्यामध्ये आपलं प्रेम उतरतं आणि प्रत्येक पदार्थाला खूप छान अशी चव येते. बघू शकता आपण किती सुंदर असे आपले आप्पे तयार झाले आहे. मी तुम्हाला दुसऱ्यांदा दाखवते किती सुंदर फुगले आहेत आपले मिक्स डाळीचे आप्पे. अशा प्रकारे तुम्ही मुलांना हेल्दी देऊ शकता. तुम्ही हे नाश्त्यासाठी खाऊ शकता, जेवणासाठी खाऊ शकता, रात्रीच्या दुपारच्या एवढे छान स्वादिष्ट लागतात. तुम्ही असेच खाऊ शकता किंवा सांबारबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता. एवढे असे अप्रतिम असे मिक्स डाळीचे आप्पे ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरायचं नाही. छानशी कमेंट करायची आहे. तुमची कमेंट बघून खरंच खूप छान वाटतं आणि पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह निर्माण होतो. अशा प्रकारे आपण छान अशा रेसिपी बघत आहात आणि छान असं आपण कमेंट्स पण करत आहात, खूप छान वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्रतिसाद पण खूप छान आहे. अशा healthyrecipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा, कमेंट करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरायचं नाही. हे बघू शकता आपण किती सुंदर असे आपले आप्पे तयार झाले आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप.